हाय, तर बघा आज खूप दिवसातून देवीचं गाणं म्हणायचं आहे. आता नवरात्री बसली, सगळ्यांना 9 दिवसाचे उपवास असतात. जास्त करून तर बायकांना 9 दिवसाचे संपूर्ण उपवास असतात. नवरात्रीचा सगळं पसारा काढून नवरात्रीचा घट बसून सगळं सर्वांचा झालेला असतो. त्यामुळं नवरात्रीमध्ये खूप आनंदी आनंद असतो. त्यामुळं गाणे ऐकायला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर आज एक मी छोटंसं अंबाबाईचं गाणं म्हणणार आहे. तर बघा कुणाला आवडते, आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुझंच पाखरू आंबा तुझं मी लेकरू, मी तुझंच पाखरू आंबा तुझं मी लेकरू, तुझं मी लेकरू नको मला ग विसरू, तुझं मी लेकरू नको मला ग विसरू. तुझा बाळ आराधी झालो आई तुझ्या गदारी आलो, तुझा बाळ आराधी झालो आई तुझ्या गदारी आलो. या गाईला पाहुनी हंबरत या वासरू, या गाईला पाहुनी हंबरत या वासरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू. तुझा पाजळून हातात पोत आलो आई गरावळात, तुझा पाजळून हातात पोत आलो आई गरावळात. सांग तुझ्या मीसाठी ग काय अंबिका करू, सांग तुझ्या मीसाठी ग काय अंबिका करू, तुझं मिले करू नको मला ग विसरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू. दिनवाणी तुझं मी बाळ बघ गळ्यातली ही माळ, दिनवाणी तुझं मी बाळ बघ गळ्यातली ही माळ. जसं हरणीचं पाडस तसं तुझं मी कोकरू, जसं हरणीचं पाडस तसं तुझं मी कोकरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू. बाळाची ऐकून वाणी आलं आईच्या डोळ्या पाणी, बाळाची ऐकून वाणी आलं आईच्या डोळ्या पाणी. कसं पुसतंय बघा ग बाळ आईचा सरू, कसं पुसतंय बघा ग बाळ आईचा सरू. तुझं मिले करू नको मला ग विसरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू. मी तुझंच पाखरू आंबा तुझं मिले करू, मी तुझंच पाखरू आंबा तुझं मिले करू, तुझं मिले करू नको मला ग विसरू, तुझं मिले करू नको मला ग विसरू. छोटंसं गीत आहे, तर बघा ज्यांना ज्यांना आवडेल त्यांनी छान छान कमेंट करा आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.